तानाजी मालुसरे यांचा इतिहास उभा करणार आहेत.
प्रशिक्षण प्रशिक्षण देत. ही हिस्टॉरिकल नोंद आहे, ऑथेंटिक.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात युवा शाहीर यशवंत जाधव.
म्हणजे शिवाजी महाराजांचं जे प्रशासन कसं होतं, शिवाजी महाराज कसं वागत होते, त्याची ही नोंद ह्या फ्रेंच प्रवासी ॲबे करे याने त्याच्या वहीमध्ये नोंद करून ठेवलेली आहे. ही नोंद अति इतिहासामध्ये महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांची ही एक नोंद आहे, बहलोल खानाच्या संदर्भात जे पत्र आहे, सुरतच्या लढाईच्या संदर्भातलं हे पत्र आहे. आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल अजून एक जो पोर्तुगीज अधिकारी आहे त्या कोंदीदास विन्सेट, त्यांना एक सुद्धा एक शिवाजी महाराजांबद्दल त्यांना म्हणला की शिवाजीची धूर्तता, शौर्य, चपळाई व शहाणपण पाहता त्याची सीझर व अलेक्झांडरशी तुलना करता येईल. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या यांनी तत्वज्ञानांनी आणि विद्वानांनी शिवाजी महाराजांबद्दल ह्या नोंदी करून ठेवलेल्या आहेत. म्हणून शिवाजी महाराजांचा इतिहास हा विस्तृतपणे लिहिल्या गेलेला आहे. अजूनही शिवाजी महाराजांवर पाहिजे तसं संशोधन झालेलं नाही. हे सगळे शिवाजी महाराजांचे कोट आहेत, म्हणजे त्यांच्याबद्दलची ही सगळी माहिती आहे शॉर्टकटमध्ये. म्हणजे अनेक पुस्तकं लोक वाचत नाहीत, त्याच्यामधल्या त्या पुस्तकांमधली जी टिपिकल महत्वाची माहिती त्याची हे आपण दीडशे याची कोट केलेले आहे. आणि शिवाजी महाराज आणि गड किल्ल्यांचे फोटो आहेत ते सगळे. गड किल्ल्याचे फोटो हे जे ट्रेकर्स असतात ना गड किल्ले फिरायला जातात.
महाराष्ट्राचा प्राण, महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा शिवप्रभूचा प्राण, वीर तानाच गातो गुणगान,
आणि हे हे सगळे आता याच्यातले बरेचसे आता हे पडझड झालेली याच्यातलं बरंचसं आता.
यांच्या घरी लग्न होत. लग्न कुणाचं म्हणाल तर बालराजा राजगडावर तानाजी मालुसरे परत आपल्या गावी आली, उमरट्याला आले. उमर आली आणि आपल्या पतीला म्हणत आहे, अहो मी ऐकलं ते खरं आहे.
त्याला ते काही हे द्या त्याला, मशाल द्या.
काय ऐकलं तुम्ही? म्हणे लढाईला चालला.
पलीकडे राईट मध्ये द्या.
हो, काही तुम्हाला अक्कल? काय म्हणालीस?
इकडे बघा. या बात
तसं नाही, चारच दिवसात मुलाचं लग्न आलंय, मुलगी नक्षत्रासारखी, एवढं कार्य पार पाडा नंतर लढायला जा. आणि बर्बाद करून मिरवणार महाराष्ट्राचा तानाजी.
हात द्या. होळकर शाही टोपी.
तानाजीच्या पतीनं चव्ही चौघासारखा पोशाख आणून दिला. तानाजीने पोशाख केला, रणांगणात जाणाऱ्या आपल्या पतीच्या कपाळाला कुंकून ठेवलं, लावण्याची ओवाळ.
हा.
जयवंत व्हा.
असा हात करते ते, असा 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 हात करते.
ओवाळत असताना ताटातली निरंजनी विसरली, कुंकवाचा करंडा जमिनीवर कोसळला.
अजून ते एकच एक राईट वाला, हा राईट वाला असा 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 हात.
नका हो, तुम्ही लढाईला जाऊ नका, तुम्हाला ओवाळत असताना
ते आपण एकोणीस फेब्रुवारीला घालू. साहेब ते आपल्याला सकाळपासून सव्वा चारशे लोकांनी आता शंभर सगळे ते.
तानाजी वीर चालला, वीर चालला, पण काय झालं?
त्यांना माहीतच नाही, त्यांनी आळवसून.
अपशकुन झाला तर मरणाची भीती प्राणाला वीर चालला. येसाजी सूर्याजी बंधू संगतीला, शिलार मामा होता जोडीला. कोंढाणा किल्ला घेण्याला केला किल्ल्याची माहिती घेण्याला तानाजी आणि सूर्याजी यांनी विचार केला, अगोदर किल्ल्याची माहिती घेतली पाहिजे. मग किल्ल्याच्या पायथ्याशी असणारा कोळीवाडा, या कोळीवाड्यामध्ये तानाजी आणि सूर्याजी यांनी वेश बदललेला आहे.